नमस्कार आज एकोणास ऑगस्ट मंगळवार मुंबई पुणे नाशिक पुण्यामधील असे एकशे अडुतीस गाव अतिमुसळधार पाऊस पडणार काही ठिकाणी अतिमुसळधार तर काही ठिकाणी कमी पाऊस पडणार तर आपण जाणून घेऊया पंजाबराव डक साहेब यांच्या पंजाब डक राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पावसाची काय परिस्थिती राहणार सुरुवात करू आपण काय करू इकडून तेलंगा करू तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक ह्या तीन राज्यामध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे मग तिकडं पाऊस पडत असल्यामुळं महाराष्ट्रात देखील तुम्हाला सांगू इच्छितो लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा पुन्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ अमरावती त्याच्यानंतर अकोला जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा त्याच्यानंतर जळगाव नंदुरबार धुळे नाशिक संभाजीनगर त्याच्यानंतर जालना जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सातारा सांगली संपूर्ण कोकणपट्टी त्याच्यानंतर अहिल्यानगर पुन्हा नाशिक जिल्हा म्हणजे सांगायचं झालं तर संपूर्ण भागामध्ये वीस तारखेपर्यंत अठरा एकोणीस वीस म्हणजे आणखीन चार दिवस पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे काही ठिकाणी तर कमी वेळेत जास्त पाऊस पडून पूर परिस्थिती येईल ढगपुटीसारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा म्हणजे काही भागात जरा जास्त राहणार आहे हे लक्षायचं त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर काय झालं की आता म्हणजे नंदुरबार धुळे जळगाव तिकडल्या भागामध्ये आतापर्यंत पाऊस पडला नव्हता पण ह्या दोन दिवसापासून तिकडे देखील पाऊस सुरू झाला मग आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका रावेर यावल भुसावळ तिकडं सगळीकडं म्हणजे त्या उत्तर महाराष्ट्राकडे आणखीन जवळपास एकवीस तारखेपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे मग आणि त्यांच्या विहिरीला पाणी येणार आहे तळ्यामध्ये देखील पाणी येणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आता त्याच्यानंतर काय झालं इकडं विघ्नार कारखाना ओदर या भागामध्ये संगमनेर त्या भागामध्ये आणखीन थोडा पाऊस कमी राहिलेला आहे तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा पुणे जिल्हा पुणेमध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे अडुतीस गाव काहीतरी असे पुण्यामध्ये गेलेले आहेत बघा म्हणजे त्या पुणे जिल्हा मुंबई नाशिक इगतपुरी तुमच्याकडं माता अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणजे म्हणजे अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान मुंबई पुणे नाशिक अतिमुसळधार पाऊस पडणार आहे वडे नाल्याला पाणी येणार आहे म्हणून तुम्ही ह्या मुंबईकरांना पुणे करानं पुणे जिल्ह्यातल्या लो शेतकऱ्यांनी जनतेने काळजी घेण्याचं ते मुंबई पुणे नाशिक उत्तर महाराष्ट्रकडे खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर सुरत गुजरात तिकडे देखील पाऊस राहणार आहे सुरतकडे देखील पडणार आहे त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये खंडवा बेतूल ह्या भागात देखील पडणार आहे इंदोरकडे पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं अहमदाबाद सगळीकडे म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस सगळीकडे जवळपासनं एकवीस बावीस पर्यंत म्हणजे दुसऱ्या राज्यात बावीस तारखे म्हणजे गुजरातकडे बावीस पर्यंत राहणार आहे म्हणून हा झाले फक्त महाराष्ट्रामध्ये मात्र वीस तारखेला एकवीस तारखेपासून एक पावसाचा ता जोर कमी होईल